पुण्याची सांस्कृतिक ओळख असलेल्या बालगंधर्व रंगमंदिराला यंदा छप्पन्न वर्षे पूर्ण होत आहे. बालगंधर्व रंगमंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त बालगंधर्व परिवाराच्या वतीने दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच कला, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांना विविध पुरस्काराने गौरवण्यात येते. रंगमंदिराचा छप्पनवा वर्धापन दिन पंचवीस जून ते सत्तावीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत संपन्न होणार आहे. बालगंधर्व परिवारांचा यंदाचा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ सिनेमा नाट्य अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराज राजेभोसले यांनी दिली आहे.
अ, नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अध्यक्ष बालगंधर्व परिवार. अ, गेली सोळा वर्ष पुण्यातील सर्व कलावंत मिळून बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन साजरा करतो. यंदा हा छप्पन्नावा वर्धापन दिन आहे. निश्चितच त्यामुळे पुण्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम कलावंतांना अतिशय आनंद होतो आहे की या तीन दिवसामध्ये पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून रोजी हा बालगंधर्वमध्ये साजरा होणार आहे. सकाळी दहा वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत अ, रंगमंचावरील कलाप्रकारातील सर्व कलाप्रकार या तीन दिवसात सादर केले जाणार आहेत. आणि या माध्यमातून महाराष्ट्रातील वेगवेगळे कलाकार जे <clears throat> वर्षभर बिझी असतात आणि पावसाळ्यात थोडीफार त्यांना सुट्टी असते, तर त्यांचं एक गेट टुगेदर चांगलं होतं. तर या माध्यमातून अ, विविध वेगवेगळे कलाकार भेटतात, वेगवेगळे सेलिब्रिटी भेटतात. फक्त सांस्कृतिक कार्यक्रम न होता व्याख्यान असेल, परिसंवाद असेल, असे विविध प्रकार या माध्यमातून अरेंज केले जातात. कलाप्रकारातील वेगवेगळ्या कामगिरीबद्दल जवळजवळ एकाहत्तर अ, वेगवेगळ्या कलावंतांचा या माध्यमातून पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करतो आहे. मीडियामधील print media, electronic media, digital media यांच्याही अ, प्रतिनिधींना आम्ही पुरस्कृत करतो आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार दिला जातो आहे, जो अ, शुभ हस्ते अ, आदरणीय अ, वर्षाताई अ, उसगावकर, त्याचबरोबर प्रियाताई बेर्डे यांच्याबरोबर पुणे महानगरपालिका आयुक्त माननीय मांढरेसाहेब, शिक्षण आयुक्त उल्हासदादा पवार अशा ज्येष्ठ व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार सोहळा दिला जाणार आहे. अ, यांना अतिशय चांगलं वैशिष्ट्य की या माध्यमातून अल्वेरा मोशन एंटरटेनमेंट अ, च्या माध्यमातून दीपालीजी कांबळे मॅडम आमच्यावर असोसिएट झाल्या आणि या माध्यमातून त्यांनी हा पूर्ण महोत्सव पुरस्कृत केला. त्याबद्दल आम्ही कलावंतांच्या वतीने त्यांचेही आभार मानतो. त्याचबरोबर अ, नेहमीच आमच्या पाठीशी असणारे अ, अ, आपल्या प- संजयजी चोरडिया असतील, अ, पुनीतजी बालन असतील, अ, त्याचबरोबर अ, गायकवाड साहेब बी व्ही जीचे यांचेही आम्ही अ, आभार मानतो. पुणे महानगरपालिकेचे आभार मानतो. आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम अ, प्रेक्षकांना, कलावंतांना विनंती आहे की पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जून रोजी आपण बालगंधर्वमध्ये या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी. हा कार्यक्रम पूर्णपणे विनामूल्य आहे. आपल्याला जर बालगंधर्व परिवाराचं सभासद व्हायचं असेल ते सुद्धा आपण ऑनलाईन अ, रजिस्ट्रेशन बालगंधर्व परिवार या साईटवर करू शकता. या सभासदाच्या माध्यमातून आम्ही कलाकारांच्या विमा विमाही काढला जातो, ॲक्सिडेंट पॉलिसी काढली जाते आणि कलाकारांचं हित पाहण्यासाठी, कलाकारांचं एक चांगलं नातं जपण्यासाठी हा परिवार दरवर्षी अशा प्रकारचा आम्ही महोत्सव आयोजित करू एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद. Thank you.
वर्षभर काय कार्यक्रम करतं परिवार? फक्त वर्धापन दिन करता का?
बालग हां बालगंधर्व परिवार हा वर्षभर इतर ॲक्टिव्हिटी न करता वर्धापन दिन एकमेव कार्यक्रम करतो. इतर वर्षभरात विविध कलाकारांच्या आरोग्याविषयी प्राथमिकता आम्ही हे कर काळजी घेतो, कारण आपल्याला माहिती आहे की कलाकारांच्या आरोग्याविषयी फार दुर्लक्ष होतं, अवेळी खाणंपिणं होतं, त्यामुळं प्रवास असतो. अशा वेळी कुठलीही त्यांच्याकडे आर्थिक तरतूद नसते, तर अशा वेळी त्यांच्या पाठीशी उभं राहणं, कलाकारांना एक आधार देणं हे महत्त्वाचं काम. ज्याप्रमाणे कोविडचा पिरियड आला त्यावेळीसुद्धा बालगंधर्व परिवार हा पूर्णपणे कलाकारांच्या पाठीशी उभा राहिला. अशा प्रकारे अनेक उपक्रम बालगंधर्व परिवार वर्षभर करत असतात.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली पुण्यनगरी कलेचं महाकालातली एक अशी वास्तू की जिचा अभिमान सर्व कलाकारांना, सर्व पुणेकरांना आहे. ही संपूर्ण जगातली पहिली पहिलं उदाहरण आहे असं म्हटलं तर ते खोटं होणार नाही. या निमित्ताने.
नमस्कार. बालगंधर्व रंगमंदिराच्या छप्पन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त बालगंधर्व महोत्सवाच्या या कार्यक्रमासंदर्भात आज या प्रेस कॉन्फरन्स प्रसंगी उपस्थित राहिलेले व्यासपीठावरील आमचे सर्व मान्यवर सिंग निवेदक सिंगर आणि संदीप पाटील, व्यवस्थित अलबेरा एंटरटेनमेंट यांच्या माध्यमातून संयुक्त विद्यमाने आम्ही हा महोत्सव करतोय. त्या दीपालीजी कांबळे, त्यांच्या शेजारी आहेत विनोद धोपटे, जे लोकधाराचे प्रतिनिधित्व करतात आणि बऱ्याच वर्षापासून कोरिओग्राफर म्हणून प्रसिद्ध. वर्धापन दिन सादर करताना निश्चितच या वर्धापन दिनाची सुरुवात चाळीसाव्या वर्धापन दिना. हा वर्धापन दिन फक्त रंगमंदिराचा वर्धापन दिन सादर करणं एवढा उद्देश नसतो, तर या माध्यमातून रंगभूमीवर कार्य करणाऱ्या कलाक्षेत्रातील वेगवेगळ्या कलाकारांचा एकत्रित येणं, तीन दिवस त्यांची भेटगाठ होणे. कारण पावसाळ्यात पाहिलं तर बरेच वाजल्यापासून रात्री एक वाजेपर्यंत कलाक्षेत्रातील विविध प्रकार सादर केले जातात. फक्त करमणुकीचे का कार्यक्रम नाही, तर त्याबरोबर काही व्याख्यान असतील, काही परिसंवाद असतील, काही चित्रपट.